पीडिता 9 महिन्याची गर्भवती होती. प्रसूतीकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे दाखल करण्यात आले आणि आरोपीचे भिंग फुटले. गर्भवती ही अल्पवयीन असल्याचे डॉक्टरांच्या निदर्शनास येताच घटनेचे गांभीर्य लक्षात येताच पोलिसांना कळविण्यात आले. पोलिसांनी आरोपी विरुद्ध मूल पोलीस स्टेशनला दिनांक नोव्हेंबर 29 ला 376, 376/2 N, POCSO 4, 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले. घटनेच्या दिवसापासून मूल तालुक्यातील हळदी येथील आरोपी दुर्योधन रमेश सिडाम वय 23 वर्ष याला आज चंद्रपूर येथून मूल पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पीडिता ही आपल्या मामे बहिणीकडे हळदी येथे आली असता त्यांची ओळखी झाली. आरोपी हा मजुरी करतो. भद्रावती तालुक्यात मजुरीकरिता गेला असता पीडिता भद्रावती तालुक्यातील असल्यामुळे तिच्याशी भेटीगाठी वाढले आणि आरोपीने लग्नाचे आमिष दाखवून तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधून तिच्यावर वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यातच पीडिता गर्भवती राहिली. 9 महिने पूर्ण झाल्यामुळे पीडितेला प्रसूतीकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे भरती करण्यात आल्यानंतर गर्भवती अल्पवयीन असल्याचे डॉक्टरांच्या लक्षात येताच याची माहिती पोलिसांना देण्यात आली. मूल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वर्षा नैताम करीत आहे. ब्युरो NEWS7 MARATHI, मूल चंद्रपूर.